स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपण सगळेजण भरपूर कष्ट करत असतो का तर आपल्या इच्छा, स्वप्न, आकांक्षा, जे काही आपलं ध्येय आहे ते पूर्ण होण्यासाठी. बऱ्याच वेळेला आपण प्रामाणिकपणे कष्ट हे सगळं सगळं व्यवस्थित करत असतो, पण आपल्या घरी जो पैसा येतो तो बऱ्याच जणांची अशी कंप्लेंट असते की घरी आलेला पैसा टिकत नाही किंवा जरी महिन्याचा पगार झाला तरी तो घरापर्यंत येत नाही, तो बाहेरच्या बाहेरच संपला जातो किंवा जरी पगार आला तरी सगळा आजारपणात बाहेरच्यांची देणी घेणी देण्यातच जातो, असं बऱ्याच जणांचं मत आहे. त्यासाठी हल्ली वेगवेगळे उपाय केले जातात. मला आता तुम्ही सगळे माझ्या खूप जवळचा माझा परिवार आहे म्हणून तुम्हाला एक मला म्हणजे अनुभव आलेला एक चांगला उपाय सांगायचा आहे, तो मी तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. काय होतं, ज्या दिवशी आपला पगार होणार आहे त्या दिवशी आपलं संपूर्ण लक्ष आपल्या मोबाईलकडे असतं, कारण हल्ली सगळे म्हणजे ऑनलाईनच पेमेंट होत असतात. कधी एकदा माझा पगार होतोय, कधी एकदा माझा पगार होतोय आणि पगाराचा मेसेज आला की आधी आपल्या चेहऱ्यावर एक छानशी स्माईल येते आणि लगेच टेन्शन येतं, बापरे काय माहीत किती पगार झालाय, कमीच झाला असेल, मला तर ह्याचं देणं द्यायचं आहे, त्याचं देणं द्यायचं आहे, घराचा हप्ता आहे, रूमचं भाडं, म्हणजे असे प्रत्येकाच्या मनात वेगवेगळे विचार येत असतात. आणि आपण पगार बघितल्यानंतर कधी खुश होतो का हो? बरेच जण खुश होत असतील, काही जण लगेच तोंड पाडतात, बापरे एवढा कमी पगार झाला, मग मी कसं ॲडजस्ट करणार, कारण आपल्याकडे तशी लिस्टच असते. मी त्या संदर्भात तुम्हाला एक वेगळा व्हिडिओ बनवणारच आहे, पण मला फक्त या व्हिडिओत तुम्हाला एक उपाय सांगायचा आहे. ज्या दिवशी तुमचा पगार होणार आहे किंवा पगार होईल ना त्या दिवशी हा फक्त एक उपाय करायचा आहे. ठीक आहे, हल्ली आपण सगळं म्हणजे पेमेंट घरी काढून आणत नाही, कारण सगळे आपल्याला ऑनलाईनच व्यवहार करायचे असतात. पगार झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आपल्याकडे प्रश्न असतो, रूमचा हप्ता असतो किंवा भाडं असतं, शिक्षण, मुलांच्या शिक्षणाची फी भरायची असते, घरातला खर्च, दवाखाना, अशा बऱ्याच गोष्टी असतात. पगार आपला आला की आपण लगेच हां याचे पैसे द्यायचे आहेत, त्याचे द्यायचे आहेत किंवा याला वापरायचे आहेत, त्याला वापरायचे आहेत. आपण ज्या क्षणी पगार येईल ना त्या क्षणी कमीत कमी दहा ते वीस टक्के पगार ना आपला आप लगेच असं संपून टाकतो. म्हणजे आपल्याला ठीक आहे, आपल्याला टेन्शन असतं की बापरे पगार आले तर त्यांचं देणी देऊन टाकूया. हे बघा, कधीच असं करायचं नाही. ज्या दिवशी तुमचा पगार सकाळी होऊ द्या, दुपारी होऊ द्या किंवा संध्याकाळी होऊ द्या, काय करायचं, ज्या दिवशी पगार होईल ना त्या दिवशी अजिबात कुणाला त्यातील एक रुपया सुद्धा द्यायचा नाही. मी सांगते तो हा एक उपाय तुम्ही फक्त ना तीन महिने करा, तुम्हाला काय फरक पडतोय ते नक्की सांगा. बाकी तुम्हाला कोणताच उपाय करायची गरज पडणार नाही, एवढी मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देऊन सांगू शकते. काय करायचं, पगार झाला की त्या दिवशी फक्त आपल्या पगारातले शंभर रुपये किंवा म्हणजे कमीत कमी शंभर रुपये, तुम्हाला जास्त दोनशे पाचशे, बघा प्रत्येकाचा पेमेंट वेगवेगळं असतं, त्यामुळं प्रत्येकाच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही ते काढून आणायचे ते आपल्याच पगारातले पाहिजेत. आणल्यानंतर आपल्या देवघरात ठेवायचे. तुम्ही ज्या गुरूंना मानता, ज्या देवांना मानता त्यांच्या पायाशी ठेवायचे. व्यवस्थित स्वतः पहिल्यांदा फ्रेश व्हायचं आणि ते ठेवलेल्या पैशांना हळदी कुंकू व्यवस्थित लावायचं, अक्षता टाकायची, मनोभावे नमस्कार करायचा. आता मी तुम्हाला उदाहरण म्हणजे मी माझं उदाहरण सांगते. आता मी स्वामींना मानते, मग मी कमीत कमी शंभर रुपये किंवा दोनशे रुपये तरी ठेवतेच. आणि मी स्वतः काय म्हणते, म्हणजे तुम्हाला जे वाटतंय तुमच्या मनातून जे येईल ना ते बोलायचं. तुमचं काही प्रॉब्लेम आहे, काही अडचण आहे किंवा तुम्हाला त्या पैशाचा कुठे कुठे वापर करायचा आहे, पाच मिनिट शांत बसायचं देवासमोर आणि सांगायचं. आता मी कसं स्वामी महाराजांना सांगते की स्वामी महाराज तुमच्या आशीर्वादाने मला एव म्हणजे माझ्या घरी आज एवढा पेमेंट आलेला आहे आणि ते सगळे पैसे मी तुमच्या चरणाशी ठेवलेले आहेत. फक्त माझी एक एवढी इच्छा आहे की हे जे पैसे आहेत ना ते चांगल्याच कामासाठी याचा वापर होऊ द्या, माझ्या हातातून चांगलीच कामं होऊ द्या, वाईट कामासाठी मा या पैशाचा उपयोग अजिबात होऊन देऊ नका. आणि जो काही मला पगार मिळाला आहे, जे काही मला पैसे आलेत ना त्यात मी खूप खुश आहे. आणि मला एवढं पण माहिती आहे की मी या माझ्या एवढ्या पगारात मी माझा जो खर्च आहे, जे मला कोणाकोणाचे देणं घेणं आहे किंवा माझ्या घरात जो इतर खर्च आहे ना तो मी व्यवस्थित हँडल करणार आहे. याचा मला पूर्ण म्हणजे शंभर टक्के खात्री आहे, मी व्यवस्थित मॅनेज करेन. फक्त स्वामी महाराज मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. आणि पैसे म्हणजे लक्ष्मीच असते आपल्या घरची आलेली. मी म्हणजे हे पैसे तुमच्या चरणाशी ठेवलेत, फक्त त्याचा म्हणजे पहिला प आपण म्हणतो ना पहिला पगार स्वामींच्या चरणी, अगदी तसंच समजायचंय. आपला पगारातली फक्त एक शंभर रुपयाची नोट किंवा दोनशेची असू द्या, ते फक्त आपल्याला देवघरात ठेवायचे आणि मनोभावे नमस्कार. म्हणजे मला असं वाटतं मी ते बोलते, आता तुम्हाला ह्याच्यापेक्षा अजून जास्त काही काही वाटेल ना, पाच मिनिट शांत बसायचं आणि बोलायचं. यानंतर ते पैसे तिथेच असून द्यायचे. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ते पैसे आपल्या घरातील आई, आपली बायको, मुलगी, बहीण कोणीही असू द्या, तिच्या हातात द्यायचे आणि ते व्यवस्थित कपाटात ठेवायला सांगायचे. कारण कसं असतं लक्ष्मीच्या, कारण स्त्री कोणतीही स्त्री ही एक लक्ष्मीचं रूप समजलं जातं. स्त्रीच्या हातात ती लक्ष्मी गेल्यानंतर म्हणजे आपले पैसे वाढत जातात. कधीही हा पण तुम्ही उपाय करून बघा. आणि ते पैसे कपाटात ठेवायला सांगायचे. कपाटात ठेवताना एखाद्या लाल कपड्यात किंवा पर्समध्ये किंवा एखाद्या असं डब्यात जसं वाटेल तसं ते पैसे ठेवायचे. आणि त्यानंतर तुम्ही पगार असेल ना तो वापरायला सुरुवात करायचा. हे सगळं कराल ना त्यावेळेला तुम्हाला खूप चांगले अनुभव यायला लागतील. काय होतं, आपण ना आपल्याला सवय असते की आपला पगार घरी यायच्या आधीच आपण अर्धा खर्च केलेला असतो. तुम्ही मला एक सांगा, आपले आपले म्हणजे पैसे हे लक्ष्मीचं पण रूप मानलं जातं. आपले लक्ष्मी घरी यायच्या आतच आपण तिला बाहेरच खर्चून येतोय, मग ती आपल्या घरी कशी बरे टिकेल?
काही गोष्टी असतात ना, त्याचा आपण स्वतः विचार करायचा. ज्यावेळेला आपण शांत बसतो ना, अशा काही ठराविक गोष्टींचा विचार करायचा. फक्त एवढाच उपाय करायचा आणि हे पैसे दर महिन्याला तुम्ही ठेवायचे. काय होतं, पै ज्यावेळेला आपण असे पैसे ठेवतो ना, पैशाला पैसे आपल्या घरात यायला सुरुवात होते. आणि वर्षातून एकदा तुम्ही ग्रामदैवत असू द्या, कुळस्वामी असू द्या, तुमच्या म्हणजे कोणत्याही मंदिरात आपण जातच असतो. त्या मंदिरात गेल्यानंतर तिथं दानपेटी असते किंवा अन्नदान असतं, त्या ठिकाणी तुम्ही ते पैसे द्यायचे. दानपेटी असेल तर दानपेटीत टाका, अन्नदान असेल तर तिथे ती पावती असते तिथे ठेवा, त्यांना द्या, पण द्या. त्याचा वापर दुसऱ्या कोणत्याही कामासाठी करायचा नाही. नशिबाने जो जो काही पगार मिळतो त्यातील थोडीशी रक्कम जर आपण दुसऱ्यांसाठी खर्च केली तर आपल्याकडे दुसऱ्यांसाठी खर्च केली तर त्याच्या दुप्पट ते तिप्पट रक्कम आपल्याला मिळत असते. आणि हे आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण हे आपल्याला माहिती नसतात. म्हणजे आपण काही एवढं मोठं नाहीये की आपण देवाला दान देतोय. त्यामुळे ही सुद्धा एक मनातून तुम्ही भावना, आपल्या मनात असं असतं की मी देवाला दानपेटीत दान करतोय किंवा अन्नदान करतोय. हे बघा, हा एक गैरसमज काढून टाका. का तर त्यानं आपल्याला दिलंय म्हणून आपण दुसऱ्यांना देतोय. आणि देवाला दान देण्या एवढं काही आपण मोठं नाहीये, देवापेक्षा तर आपण मोठं नाहीये. आणि आपण ज्यावेळेला ते पैसे तिथे देतो त्यावेळेला त्या पैशाची मदत कुणाच्या कुणाला ना कुणाला तरी नक्की होते. आणि अन्नदानच्या ठिकाणी जरी पैसे दिले तर त्यातून चार लोकांच्या लोकांना आपल्याकडून थोडंफार तरी मदत होते, म्हणजे अन्नदान होते. त्यामुळे खूप छान असा उपाय आहे, तुम्ही एकदा करून बघा, त्यावेळेला तुम्हाला अनुभव येईल. कारण आपण दरवर्षी तर आपण कोणत्या ना कोणत्या मंदिरात जातच असतो आणि त्यावेळेला आपण खिशात जे पैसे येतील ते टाकत असतो. असं करण्यापेक्षा आपण ह्या गोष्टींचा आधीच विचार करून असं व्यवस्थित पैशाचं मॅनेजमेंट करून हे जर पैसे देवाला दान केले तर म्हणजे त्या मंदिरात किंवा अन्नदान पेटीत जर दान केले तर आपल्याकडे तुम्ही म्हणजे आपल्याकडे यावे ह्या हिशोबाने आपण नाही दान करायचे. आपल्याला देवानं दिले त्यातले एक टक्का किंवा दोन टक्के तरी मी दुसऱ्यांना दिलं पाहिजे. ही भावना ज्या वेळेला आपल्या मनात येते ना त्यावेळेला आपल्याला कुठेच कमी पडत नाही. तुम्ही फक्त ना हा तीन महिने उपाय करा, तुम्हाला एवढा छान अनुभव येईल ना. आणि तुमच्या घरात जो काही पैसा येतोय ना तो खूप स्थिर राहील आणि तुम्हाला किती पैशाची बचत होते ना हे सुद्धा नक्की कळेल.